वाळवा कुरळप येथे आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानाचा सोहळा संपन्न. कुरळप तालुका वाळवा येथील ग्रामदैवत श्री हनुमान यात्रेनिमित्त आयोजित आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान पार पडले. प्रथम क्रमांकाची कुस्ती भारत केसरी हिंद केसरी पैलवान गौरव मचवाडा विरुद्ध अमीर मोहम्मद इराण जागतिक विजेता यांच्यात झाले. यामध्ये पैलवान गौरव मचवाडा यांनी विजेतेपद मिळवत श्री हनुमान केसरीचा किताब पटकावला. हे कुस्ती मैदान कुस्ती शौकीनांनी खचाखच भरले होते. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि ग्रुप यात्रा कमिटीचे अध्यक्ष पैलवान अशोकराव पाटील तात्या यांनी या मैदानाचे अत्यंत उत्कृष्ट नियोजन केले होते. या कुस्ती मैदानासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय धैर्यशील दादा माने, आमदार सत्यजित देशमुख भाऊ, आमदार सदाभाऊ खोत, युवा नेते गौरवभाऊ नायकवडी, विक्रमभाऊ पाटील, भीमराव अण्णा माने, माननीय प्रतापराव पाटील, नंदकुमार पाटील यांच्यासह ग्रामस्थ आणि कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रा कमिटीच्या वतीने या कुस्ती मैदानाचे उत्कृष्ट नियोजन केले होते. Artharajya News मराठीकरता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.